maharashtra चे माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचं निधन झालंय. हृदयविकाराच्या झटक्यानं माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांचा उपचारादरम्यान मृत्यू झालाय. मूळचे बीडचे असलेले मनोहर जोशी हे शिक्षणानिमित्त मुंबईत आले होते. शिक्षण पूर्ण झाल्यावर त्यांना मुंबई महानगरपालिकेत नोकरी मिळाली. त्यानंतर ते मुंबईतच स्थायिक झाले. काही काळानंतर मनोहर जोशी यांनी हिंदुहृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेत काम करायला सुरुवात केली होती. शिवसेनेकडून विधान परिषदेवर निवडून येत मनोहर जोशी यांनी आपली राजकीय कारकीर्द सुरू केली. ते मुंबईचे महापौर देखील झाले. त्यानंतर मनोहर जोशी यांच्याकडे राज्याच्या मुख्यमंत्रीपदाची जबाबदारी देखील सोपवण्यात आली. त्यानंतर वय आणि प्रकृतीच्या कारणानं ते मागील अनेक दिवसांपासून राजकारणात सक्रिय नव्हते. त्यांनी मुंबई महानगरपालिकेचे नगरसेवक, महापौर, विधान परिषदेचे सदस्य, आमदार, maharashtra चे मुख्यमंत्री, खासदार तसेच केंद्रीय अवजड उद्योग मंत्री, लोकसभा अध्यक्ष आणि राज्यसभा सदस्य अशा विविध पदांवर आपलं कर्तव्य बजावलंय. तर एकवीस फेब्रुवारी रोजी मनोहर जोशी यांना हृदयविकाराचा झटका आल्याने त्यांना हिंदुजा रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. उपचारादरम्यान त्यांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. तर माजी मुख्यमंत्री मनोहर जोशी यांच्या जाण्यानं राजकारणात एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे. तर मनमिळाऊ आणि सर्वसमावेशक व्यक्तिमत्व गमावल्याची भावना राजकीय मंडळी व्यक्त करतायत. Bureau report, news today twenty four.